आज या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित जिल्हा परभणीची 17वी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. या सभेच्या उद्घाटनाच्या प्रसंगी माननीय EZ Khobragade साहेब, माजी सनदी अधिकारी, या ठिकाणी या कार्यक्रमाला दिल्लीहून उपस्थित झाले. त्याचबरोबर ज्येष्ठ पत्रकार आदरणीय बाळ जोशी सर हेही या कार्यक्रमाला उपस्थित झाले. या ठिकाणी न्यायमूर्ती माननीय भूषण काळे साहेब हेही या कार्यक्रमाला उपस्थित झाले. महाराष्ट्रातून अशा नामांकित विचारवंतांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. या परभणी शहरातील प्राध्यापक doctor Khade sir, doctor Suresh Shelke sir हेही या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित झाले. अशा प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये ही सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झाली. प्रथम सत्रामध्ये स्वागताचा कार्यक्रम संपन्न झाला. द्वितीय सत्रामध्ये सभासदांच्या समस्या, विचारविनिमय यावर चर्चा करण्यात आली. पतसंस्थेचा लेखाजोखा, पतसंस्थेच्या अहवालाचं वाचन द्वितीय सत्रामध्ये करण्यात आलं आणि सभासदांनी अनेक प्रश्न विचारले. संचालक मंडळाने चांगल्या पद्धतीने उत्तर देऊन ही सभा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये परभणी शहरातील सभासदांच्या उपस्थितीमध्ये, परभणी शहरातील नामांकित विचारवंतांच्या उपस्थितीमध्ये, त्याचबरोबर अनेक ठेवीदारांच्या उपस्थितीमध्ये ही पतसंस्थेची आमसभा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झाली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.